नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे काल जे मारकडवाडीमध्ये सदा भाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर आणि रामभाऊ सदा या तिघांची त्रिमूर्तींची जी सभा झाली त्या सभेवरतीच आजचा विषय आधारित. त्या सभेमध्ये रामभाऊ सातपुते जे म्हणले की उघडा करून विजय चौकात नागडा करून चापकाने मारू, त्याच विषयावरती आजचा विषय आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे सबस्क्राईब बटन दाबावं. सबस्क्राईब दाबल्यानंतर घंटी येते, ती घंटी दाबावी आणि नंतर ऑल येतं, ऑल बटन दाबावं म्हणजे चॅनल सबस्क्राईब झाला. तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर चला पाहू आपण. मारकडवाडी हे गाव हे निवडणुका झाल्यापासून फार चर्चेत आलेलं आहे. चर्चेत म्हणजे अख्ख्या देशामध्ये त्या मारकडवाडीची चर्चा सुरू झालेली आहे. तर मारकडवाडी प्रकरण म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये 20 तारखेला मतदान झालं आणि 23ला जो निकाल झाला याच्यामध्ये उत्तम जानकर यांना 808 मतं पडली. तर भारतीय जनता पक्षाचे रामभाऊ सातपुते यांना 1100च्या वरती मतं पडली. तर या इथल्या लोकांचं असं मत आहे की आम्ही मतदान भारतीय जनता पक्षाला दिलं नाही तर मतदान गेलं कसं काय? त्याच विषयावरती महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गदारोळ झाला. सर्वप्रथम इथल्या लोकांनी मिटिंग घेतली आणि असं ठरवलं की आपण पुन्हा एकदा मताची चाचणी घेऊ या गावामध्ये आणि आपलं मतदान कोणाला गेलंय म्हणजे कोणाचं किती मतदान गेलंय ती बॅलेट पेपरवरती आपण चाचणी घेऊ असं. तर त्या चाचणीचा गदारोळ हा महाराष्ट्रभर देशभर झालेला आहे. त्यातच शरद पवार यांनी मारकडवाडीमध्ये जाऊन तिथल्या लोकांची भेट घेतली. म्हणजे तिथले नागरिकांचं जे बॅलेट पेपरवरती मतदान घेऊन जे पडताळणी करणार होती त्याला प्रशासनाने विरोध केला. सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी विरोध केला आणि ते सगळं बॅलेट पेपरचं प्रकरण त्यांचं मोडून काढलं. त्यामुळे तिथले लोक उपोषणाला बसली. उपोषण आंदोलन सुरू आहे. तर त्या आंदोलनाला भेट घेण्यासाठी शरद पवार, जयंत पाटील हे मारकडवाडी गावामध्ये आले. त्यांनी सभा घेतली त्या ठिकाणी, त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं. तर पवार साहेबांनी तिथं असं सांगितलं की प्रत्येक गावगावानी ठराव केला पाहिजे की आमच्या गावामध्ये मशीनवरती मतदान नको तर बॅलेट पेपरवरती मतदान घ्या, असा ठराव केला आणि ठराव करावा असं सांगितलं. त्याचबरोबर अनेक काय काय टीका टिप्पणी झाली. तर त्यावर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गदारोळ उठलेला आहे. आणि त्याचाच आता भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत म्हणजे आता गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत आणि हे दोघ जण शरद पवारांच्या विरोधात बोलायला सोडलेले आहेत भारतीय जनता पक्षाने. तर रामभाऊ सातपुते हे फक्त मोहित्यांवरती बोलतात. तर त्या सभेमध्ये गोपीचंद पडळकरांनी आणि सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांची टीका केली, तर रामभाऊ सातपुते म्हणजे माळशिरस तालुक्याचे जे आमदार होते, आता माजी आमदार आहेत, तर त्यांनी मात्र मोहिते घराण्यावरती सडकून टीका केलेली आहे. म्हणजे टीका टिप्पणी करताना त्यांची जीभ एवढी घसरली, म्हणजे टीका काय करतोय आपण, कुठपर्यंत करतोय हे देखील म्हणजे ह्याला लगाम राहिला नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बिहारपेक्षा, उत्तर प्रदेशपेक्षा सुद्धा वाईट परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राची जी संस्कृती होती, महाराष्ट्राचं पुणे हे शिक्षणाचं माहेरघर संबोधले जायचं, महाराष्ट्र हे औद्योगिक क्षेत्रातलं महाराज्य संबोधले जायचं, महाराष्ट्र हे प्रगतीच्या दिशेनं राज्य संबोधलं जायचं, परंतु आता ती परिस्थिती राहिली का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राजकारणामध्ये एकामेकाबद्दल एवढा द्वेष पसरलेला आहे की भयानक, कोण कुठल्या जातीचा आहे, जातीवरनं सुद्धा त्याला टार्गेट केलं जातं किंवा विरोधी पक्षाचा असेल तरी त्याला टार्गेट केलं जातं. म्हणजे असं भयानक परिस्थिती, भयानक वास्तव हे महाराष्ट्राचं निर्माण झालेलं आहे. तर या ठिकाणी सदाभाऊ खोत यांनी भाषण करत असताना सांगितलं की या माळशिरस तालुक्याच्या आमदाराबद्दल आपलं काय मत नाही, पण आमदाराला पाठबळ देणारे आणि या मारकडवाडीला पाठबळ देणारे जे मोहिते पाटील घराणं आहे, त्या मोहिते पाटलांचा जे रणजित सिंग मोहिते पाटील आहे त्यांनी अगोदर भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला पाहिजे, ते गद्दार आहे असं सांगितलं. आणि जर आमच्या वाटेला कोणी जर गेलं तर अकलूजच्या विजय चौकामध्ये नागडा करून त्याला चापकाने फोडून काढू असं रामभाऊ सातपुते यांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं. म्हणजे चापकाने फोडण्यापर्यंत भारतीय जनता पक्षाची मजल गेलेली आहे. एकंदरीत हे प्रकरण असं आहे की ईव्हीएम बाबत जो काय उद्रेक झालेला आहे लोकांचा, तर हे कुठंतरी प्रकरण थोपवण्यासाठी, दाबण्यासाठी म्हणून की काय असा प्रयत्न सुरू आहे. नागरिकांचं एकंदरीत किंवा महाराष्ट्रातल्या जनतेचं एकंदरीत असं मत आहे की बाबा तुम्ही निवडणुका इथून पुढच्या बॅलेट पेपरवरती घ्या. म्हणजे जरी भारतीय जनता पक्षाचे 288 जरी आमदार महाराष्ट्रात निवडून आले आणि देशात जरी 548 जे आहेत खासदार सगळेच्या सगळे जरी भारतीय जनता पक्षाचे निवडून आले तरी चालतंय, पण ते फक्त बॅलेट पेपरवरती निवडून येऊ द्या, मशीनवरती नको. म्हणजे भारताची लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये जर एखाद्याचा कुठल्या गोष्टीला विरोध असेल तर त्याच्या शंकेचं निरसन करणं हे देखील सरकार म्हणून सरकारचं काम असतं, राष्ट्रपतींचं काम असतं, त्या त्या निवडणूक अधिकाऱ्यांचं काम असतं, पण तसं करताना दिसून येत नाही.
कारण की आत्ताच मतदान घ्यावं असं काही नाही, पण इथून पुढे येणाऱ्या निवडणुकांना मात्र बॅलेट पेपर वापरण्यात यावं. नागरिकांचं मत असंच आहे आणि तज्ज्ञांचं देखील तसंच मत आहे की काय हरकत आहे, विरोधकांची जर समजत हे विरोधकांचं म्हणणंच तसं असेल तर त्यातनं काढायला काय हरकत आहे. म्हणजे अशा पद्धतीचे हे आंदोलन सुरू आहेत. त्यातच सातारा जिल्ह्यातल्या एका गावाने देखील बॅलेट पेपरवरती मतदान घ्या, मशीनवरती नको असा ठराव देखील केलेला आहे. तर याच विषयावरती आक्रमक होऊन सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर आणि रामभाऊ सातपुते यांनी जी माळशिरसच्या मारकडवाडी गावामध्ये जी सभा घेतली ही अतिशय म्हणजे असं खालच्या दर्जाचं जे भाषण आपण ज्याला म्हणतो की एखाद्यावरती किती टीका करावी आणि काय करावी, म्हणजे काय काय टीका केली पाहिजे, तर त्याला काय धार्मिकच राहिला नाही. म्हणजे एवढी वाईट वाईट शब्दामध्ये जर टीका टिप्पणी जर चालू राहत असेल तर त्या राज्यामध्ये सुसंस्कृतपणा कसा राहील हे देखील महत्वाचं आहे. आता विरोधकांचं असं म्हणणं आहे की बाबा मंत्रिपदासाठी ही विरोधक एवढे टीका टिप्पणी करतायत, ते देखील काय अंशतः काही प्रमाणात खरं असू शकतं, परंतु आता शेवटी राजकारण आहे, जो तो आपल्या आपल्या पक्षाची बाजू उचलून धरत असतो आणि ईव्हीएम कसं चांगलं आहे हे दाखवण्यासाठी देखील अनेक जण मैदानात उतरलेले आहेत. म्हणजे जेणेकरून काही चॅनलवाले देखील मैदानात उतरलेले आहे की ईव्हीएम चांगलं आहे म्हणायला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की लोकशाही म्हणजे लोकशाहीमध्ये तुम्ही जर ईव्हीएमच्या विरोधात बोलला तर तुम्ही नक्षल अर्बल तुम्हाला ठरवलं जातं. म्हणजे अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. त्यातच हे जे पाठबळ आहे अशा लोकांना, वाचाळवीरांना जे बोलण्यासाठी जे पाठबळ आहे हे सरकारकडनं देवेंद्र फडणवीसांचंच एकंदरीत पाठबळ आहे हे असं एकंदरीत दिसून येतंय. परंतु महाराष्ट्राची संस्कृती ही सगळ्याच पुढाऱ्यांनी जपली पाहिजे आणि त्यातून लोकांना काय वाईट संदेश जाईल असं कधीच काय केलं नाही पाहिजे. आपण भावनेच्या भरात काही बोलून जातो. आता जर <clears throat> अकलूजच्या विजय चौकामध्ये मोहिते पाटलाला जर उघडं करून मारायचं म्हटलं तर आता मोहिते पाटलाच्या बाजूची जी काय त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो काय करेल हे देखील आपण विचार केला पाहिजे. म्हणजे एखादा आपण शब्द बोलताना तो कसा आहे, त्याचा काय गंभीर परिणाम होईल का हे देखील पाहिलं पाहिजे. आणि म्हणजे असे जे भाषण करणारे लोक आहेत ते ह्यांना कुठंतरी भाजपने देखील आवर घातला पाहिजे की बाबा भाषण करताना देखील थोडा जिभेला लगाम घातला पाहिजे. असं जर आपण बेफाम बोलत राहिलो काय पण तर ते कितपत योग्य आहे. म्हणजे टीका टिप्पणी करत असताना टीका टिप्पणी देखील ते व्यवस्थित केली पाहिजे. म्हणजे आम्ही मोहिते पाटलाच्या बाजूने आपण बोलतोय एकंदरीत असं नाही, परंतु भाषणाचा जो स्तर आहे राज्यातला हा सगळीकडलाच जो ढासळत चाललाय तर तोच त्याच म्हणजे अनुषंगाने आपण सांगतो. आणि एखाद्याला हाणणं मारणं हे राजकारणामध्ये चालत नाही. राजकारणामध्ये हे असं चेतावणीखोर वक्तव्य करणं एखाद्याला हे अशा गोष्टी चालत नाहीत. तर येणाऱ्या काळामध्ये देखील भारतीय जनता पक्षाच्या या अशा लोकांनी याच्यावरती थोडं हे ठेवलं पाहिजे, कमान ठेवलं पाहिजे आणि वरिष्ठांनी देखील असे वाचाळवीरांना थोडा आवर घातला पाहिजे, ते देखील महत्वाचं आहे. म्हणजे आपण जर अशा ठिकाणी जाऊन म्हणजे ठीक आहे बाबा, मशीनवरती बोलणं किंवा मशीनचं समर्थन करणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु एखाद्या विरोधकाचा जर त्याच्यावरती विश्वास नसेल तर त्याचं समाधान देखील करणं हे सत्ताधाऱ्यांचं काम असतं, प्रशासनाचं काम असतं, ते केलं पाहिजे. ते न करता उलट जर वाद वाढेल अशा स्वरूपाची जर भाषणं केली तर मात्र वादच वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे बघू आपण येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्ष अशा लोकांना काय तंबी देतोय का, किंवा हे जे भाषण करणारे लोक जे असे वाचाळवीर आहेत हे काय स्वतः म्हणजे प्रगती करतात का ह्याच्यामध्ये काय, तर त्यांनी अशी जी वक्तव्य आहेत ती टाळली पाहिजे. ती कोणाला हाणणं मारणं म्हणजे टीका टिप्पणी ठीक आहे तुमची, पण चौका चौकामध्ये जर उघडं करून नागडं करून जर मारायचं म्हणलं तर ती परिस्थिती म्हणजे गांभीर्य त्याचं लक्षात घेतलं पाहिजे सर्वांनी. पोलीस प्रशासनाने देखील अशा चेतावणीखोर वक्तव्यावरती गांभीर्याने पाहिलं पाहिजे, परंतु ते पाहताना एकंदरीत दिसत नाही. तर महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती कायमस्वरूपी अशीच टिकावी एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं. आणि आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती की आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा हीच विनंती. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.